नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज अहमदनगर जिल्हा पोलीस दल यांच्या अंतर्गत भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने 1 जुलै 2024पासून ज्या नवीन कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे, यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा अधिनियम 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 या तीनही कायद्यांची, सुधारित कायद्यांची आजपासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. यानिमित्त कॅन्टोन्मेंट स्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांची भिंगार शहरामध्ये एक रॅली आयोजित करण्यात आलेली होती. या रॅलीमध्ये सुमारे 200 ते 250 विद्यार्थी, त्याचप्रमाणे शाळेचे शिक्षक आणि पोलीस कर्मचारी, अधिकारी हे सर्व रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. आजच्या या रॅलीचा उद्देश या नवीन कायद्याची जनजागृती करणे, सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला या कायद्यांची माहिती व्हावी याबद्दल आजच्या या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आजपासून पोलीस स्टेशन तसेच न्यायसंस्थेत किंवा न्यायालयामध्ये आजच्या या नवीन कायद्याच्या अनुषंगाने कामकाज सुरू झालेलं आहे. धन्यवाद.
वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळे नियम ते असायचे, परंतु या सर्वांना एकसंध ठेवण्यासाठी म्हणून एक कॉमन आणि एक मोठा कायदा जो आहे तो अस्तित्वात आला आणि त्या कायद्यामध्ये त्या त्या काळच्या समाजव्यवस्थेमध्ये असलेल्या चालीरीती, परंपरा याचा कुठेतरी समावेश राहून त्यानुसार ते नियम आणि कलम जी आहेत तर ती तयार केली गेली. परंतु कालांतराने आपण बघतो तसं समाज हा विकसित होत गेला, कालांतराने गुन्हेगारीचं स्वरूप बदलत गेलं, त्यामुळे नवीन कलमांची किंवा नवीन तरतुदींची आवश्यकता त्या कायद्यामध्ये भासायला लागली. त्यामुळे जसं आपण बघितलं की 1947 नंतर जसा भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाल्यानंतर समाजव्यवस्थेमध्ये बदल झाला, वेगवेगळे कायदे जे आहेत ते नवीन कायदे जे आहेत ते अस्तित्वात आले. परंतु मूळ जो 1860चा इंडियन पिनल कोड जो होता तो कायदा किंवा त्यातील कलम, त्यातील तरतुदी ह्या तशाच्या तशा होत्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये काही तरतुदी ज्या होत्या त्या कुठल्या प्रकारे लागू होत नव्हत्या त्यामध्ये. म्हणून भारताने किंवा भारतीय संसदेने जे आहे तर त्याच्यामध्ये नवीन तीन कायदे जे आहेत, म्हणजे पूर्वी जे तीन कायदे अस्तित्वात होते ज्यानुसार आपली कायदा प्रणाली जी चालायची, न्यायव्यवस्थेमध्ये जे कायदे अंमलात आणले गेले होते किंवा त्यानुसार कार्य केलं जायचं ते जे होते भारतीय दंड संहिता होती, त्याच्याऐवजी आता 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. त्याच्यानंतर 1973चा क्रिमिनल प्रोसिजर कोड, फौजदारी दंड संहिता हा जो कायदा होता, या कायद्याचा आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 या कायद्याप्रमाणे इथून पुढे सर्व कामकाज चालणार आहे. पूर्वी होता भारतीय पुरावा कायदा, त्या भारतीय पुरावा कायद्याचं नाव आता भारतीय साक्ष अधिनियम, म्हणजे असे या कायद्यांचं नाव बदललं गेलं आणि त्या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदी ज्या आहेत त्या काही तरतुदी वगळण्यात आल्या, काही तरतुदींमध्ये सुधारणा करण्यात आली, काही नवीन तरतुदी त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आजच्यापासून हा जो कायदा लागू झालेला आहे याबद्दल आपल्या सर्वांना ॲटलिस्ट बेसिक माहिती असावी की आता भारतामध्ये किंवा पोलीस स्टेशनला जे कामकाज चालणार आहे, न्यायव्यवस्थेमध्ये जे कामकाज चालणार आहे ते या नवीन कायद्याच्या कलमान्वये किंवा या कायद्याच्या प्रक्रियेप्रमाणे चालणार आहे. आणि पूर्वीचे जे कायदे आहेत ते कायदे काही कलम जे आहेत ते नष्ट केली किंवा रद्द केलेली आहेत आणि नवीन काही कलम त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. तर आज या बेसिक ज्या गोष्टी आहेत या फक्त एवढ्याच महत्वाच्या आहेत. याच्यामध्ये आणखी बारीक म्हणजे खूप लहान सहान गोष्टी भरपूर आहेत कलमांमध्ये, तर ते या ठिकाणी आपण एकत्र आता सध्या सांगणं हे संयुक्तिक नाही, बराच वेळ झालेला आहे. यानंतर आपल्याला रॅलीमध्ये सुद्धा समाविष्ट व्हायचं आहे. आपले क्लासचे जे क्लास टीचर असतील किंवा आपले शिक्षक वृंद आहेत तर ते आपल्याला सांगतील. या.